Hi friends, मी आहे दीपाली आणि गौरी किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज तुम्हाला अशी काजू मलाई कुल्फी आईस्क्रीम दाखवणार आहे. एकदा खाल तर जिभेवरची चव विसरता विसरणार नाही, परत परत खाण्याची इच्छा होईल, परत परत ही कुल्फी आईस्क्रीम बनवून खाल. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चला बघूया काजू मलाई कुल्फी आईस्क्रीम. सगळ्यात आधी एका पॅनमध्ये दूध घालू. इथे दूध मी म्हशीचे घेतले आहे. 1 लिटर दूध आहे. या दुधाला उकळी येत आहे तोपर्यंत काजू भिजत घालू. एका वाटीमध्ये पाणी घालून 20 ते 25 काजू पाण्यामध्ये भिजत ठेवले आहेत. हे काजू साईडला ठेवून देऊ. थोडी दुधाला उकळी आली आहे. दूध आपण थोडे आटवून घ्यायचे आहे. गाढे होईपर्यंत सतत हलवायचे आहे. जसजशी दुधावर साय येईल तसतसे साय अशी साईटून आत ढकलत राहायची, जेणेकरून दूध लवकर गाढे होण्यास मदत होईल. आता यामध्ये 1 वाटी साखर घालू. वजनी प्रमाणात 120 ग्रॅम साखर आहे आणि चमच्याने टाकाल तर 12 चमचे साखर आहे. दुधात साखर विरघळेपर्यंत सतत हलवत राहायचे आहे. साखर विरघळली आहे, गॅस कमी करू. आता या दुधामध्ये 1 चमचा व्हॅनिला कस्टर्ड पावडर घालू. सरळ पावडर न घालता अशा एका वाटीमध्ये पावडर घेऊन हे गरम दूध 2 ते 3 चमचे यामध्ये मिक्स करू आणि मग दुधामध्ये घालू. जर अशीच पावडर घालाल तर कस्टर्ड पावडरच्या गुठळ्या होतील. आता हे व्यवस्थित मिक्स करू. हे बघा, अशी उकळी आली की समजा कुल्फीसाठी हे दूध तयार आहे. आता गॅस बंद करू आणि हे दूध पूर्णपणे थंड करून घेऊ. आता इथे जे आपण काजू भिजत घातले ते एका मिक्सरच्या जारमध्ये घालू आणि थोडे पाणी घालून बारीक पेस्ट करून घेऊ. हे बघा, काजूची बारीक पेस्ट झाली आहे. तुम्ही पेस्टऐवजी काजू पिस्त्याचे कापही वापरू शकता. दूध थंड झाले आहे. आता यामध्ये वेलची पूड घालू. अर्धा किंवा 1 चमचा तुमच्या आवडीनुसार घालू शकता. व्यवस्थित दुधामध्ये मिक्स करू.
आता एक बाऊल घेऊ. बाऊलमध्ये अर्धी वाटी खवा घालू. हा खवा दुधापासून घरीच बनवला आहे. वजनी प्रमाणात 130 ग्राम खवा आहे. खव्यामध्ये ही काजूची पेस्ट घालू. आणि कुल्फीचे मिश्रण यात 2 मोठे चमचे घालून घेऊ. हे एक जीव करून घेऊया. हे बघा, सॉफ्ट असे तयार आहे मिश्रण. खवा चांगला एक जीव झाला आहे. आता हे मिश्रण या कुल्फीच्या दुधामध्ये ओतू. आता तुम्हाला वाटेल खवा आणि काजू पेस्ट सरळ दुधामध्ये का नाही टाकली, तर खवा व्यवस्थित सगळ्या दुधामध्ये एकजीव व्हावा म्हणून असे केले, नाहीतर खव्याच्या गुठळ्या राहिल्या असत्या. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. खवा काजूचे मिश्रण दुधामध्ये पूर्ण एकजीव करून घेतले आहे. आता हे मिश्रण एका टीनमध्ये ओतून घेऊ. तुमच्याकडे कुल्फी मोल्ड असतील तर तुम्ही कुल्फी मोल्डमध्ये घालू शकता किंवा ग्लासमध्येही हे मिश्रण घालून घेऊ शकता. तुम्हाला जसे हवे तसे तुम्ही ही कुल्फी मोल्ड करू शकता. आता यावर फॉईल पेपरने कव्हर करून घेऊया. फॉईल पेपर नसेल तर काही हरकत नाही, प्लास्टिक पेपरनेही कव्हर करून घेऊ शकता. ही कुल्फीचे मिश्रण 8 ते 10 तास डीप फ्रीजरला ठेवून देऊया. 10 तासानंतर तुम्ही बघू शकता मलाई काजू कुल्फी आईस्क्रीम तयार आहे. एक असा पाण्याचा बाऊल घेऊ आणि आईस्क्रीमचे टीन या पाण्यामध्ये अशा कडा सोडून घेण्यासाठी बुडवून घेऊ, ज्याने आईस्क्रीम सहज बाहेर येण्यास मदत होईल. टीनमधून कुल्फी आईस्क्रीम काढून घेऊ. मस्त मलई काजू कुल्फी तयार आहे. कट करून बघूया. खूपच छान, तोंडात घालताच वितळते आणि मलाई काजूची चव तोंडात रेंगाळते. नक्की करून बघा. मी तर इथे बसून मस्त खाणार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. Bye bye.